जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की एखाद्याचा जर आत्मविश्वास, एखाद्या व्यक्तीचा जर आत्मविश्वास हरवलेला असेल तर त्या व्यक्तीचा आत्मविश्वास आपण त्या व्यक्तीला परत मिळवून दिला पाहिजे, आपण त्या व्यक्तीला परत मिळवून दिला पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एखादी व्यक्ती खचली असेल, आयुष्यात त्या व्यक्तीला मार्ग दिसत नसेल, कोणता मार्ग योग्य अयोग्य काहीच कळत नसेल, त्यावेळेस मात्र समर्थ म्हणतात की आपण आधार देणाऱ्या शब्दांचा वापर केला पाहिजे आणि त्या व्यक्तीला पुन्हा त्या स्थितीत आणलं पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की हरवलेला एखाद्या व्यक्तीचा आत्मविश्वास आपण त्याला उत्तमाचा मार्ग दाखवून तो आत्मविश्वास आपण त्याला परत मिळवून दिला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि त्यासाठी समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एक बिझनेसमॅन होता, एक व्यावसायिक होता आणि त्याला मात्र आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये कर्ज झालं होतं, नुकसान झालं होतं, लॉस झालं होतं आणि त्यामुळे तो टेन्शनमध्ये होता, विचार करत होता. बँकेचे लोक मात्र रोज त्याच्या घरी येत होते, ज्यांच्याकडून त्याने कर्ज घेतले होते ती लोक ही त्याच्या घरी रोज येत होते आणि त्याला बरंच काही बोलत होते. आणि त्यामुळे तो बिझनेसमॅन, तो व्यावसायिक मात्र काळजीत पडला. त्याला रोज जेवणही जात नव्हतं, का तर त्याला सारखं विचार सतावत होते. आता करायचं तरी काय, बिझनेसमध्ये सर्व काही पैसा आपण लावला आणि बिझनेसचंही नुकसान झालं आणि कर्ज फेडायचं तर कसं, आपल्या खिशामध्ये तर एक रुपयाही नाही असा तो बिझनेसमॅन विचार करू लागला. आता सर्व काही संपलं, आता सर्व काही संपलं, आता काहीही उपयोग नाही, आता आपलं आयुष्य संपवण्याशिवाय काहीही उपयोग नाही असा तो व्यावसायिक, असा तो बिझनेसमॅन विचार करू लागला. आणि असा विचार करत असतानाच दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने सर्व काही कामे उरकली, देवपूजा केली, घरातलं सर्व काही काम होते ते त्याने आटपून घेतली आणि तो रस्त्याच्या कडेने चालू लागला. आणि त्या ठिकाणीच रस्त्यामध्ये एक बाग त्याला दिसली आणि तो म्हणला, त्याने विचार केला की थोडा वेळ ह्या निसर्गाच्या सानिध्यात बसूया, आपल्याला थोडं बरं वाटेल. आणि म्हणून तो बागेमध्ये थोडा वेळ बसला, आपल्या डोक्याला हात लावून विचार करतच बसला, सर्व निसर्ग सृष्टी बघत बसला, सर्व सौंदर्य बघत होता. का तर आता आपण आजचा दिवस आपला शेवटचा आहे, आता आपण आत्महत्या करणार, त्यामुळे आपल्या डोळ्याने सर्व सौंदर्य बघून घ्यावे असं त्या व्यावसायिकाला, असं त्या बिझनेसमॅनला वाटलं. आणि त्याच्या मनात कधी हा पण विचार येत होता की असा काहीतरी चमत्कार घडावा, असा काहीतरी चमत्कार घडावा की आपण ह्यातून, या अडचणीतून आपण सोडू शकेल, ह्या अडचणीतून आपली सुटका होईल, असाही तो विचार करत होता. आणि असा विचार करत असतानाच त्या बागेमध्ये एक वृद्ध व्यक्ती आली. त्या बागेमध्ये एक वृद्ध माणूस आला आणि तो वृद्ध व्यक्तीने त्या व्यावसायिकाची विचारपूस केली की मी बराच वेळ झालं तुम्हाला या बगीचेमध्ये बघत आहे आणि तुम्ही कुठल्या तर काळजीमध्ये, कुठल्या तर टेन्शनमध्ये, कुठल्या तर विचारामध्ये मला दिसत आहात, तरी कृपा करून मला तुमची काय काळजी आहे ते तुम्ही सांगा आणि तुमचं नावही मला सांगा. त्यावेळेस त्या बिझनेसमॅनने, त्या व्यावसायिकाने सर्व काही सांगितलं की माझा बिझनेस होता, व्यवसाय होता, मोठा होता, मी कर्ज काढलं होतं, माझ्याकडे जेवढे पैसे शिल्लक होते तेही मी बिझनेसमॅनला लावलं आणि पण काळांतराने मात्र माझा व्यवसाय बुडाला आणि त्यामुळे मला कर्ज झालं आणि ते कर्ज फेडण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आणि म्हणून मी आत्महत्या करायला निघालोय. त्यावेळेस मात्र वृद्ध माणसाला त्याची दया आली आणि त्या वृद्ध माणसाने त्या व्यावसायिकाला त्याचं संपूर्ण नाव विचारलं. त्यावेळेस त्या व्यावसायिकाने मात्र आपलं संपूर्ण नाव त्या वृद्ध व्यक्तीला सांगितलं आणि मग त्या वृद्ध व्यक्तीने, त्या वृद्ध माणसाने आपल्या खिशातलं एक चेकबुक काढलं, त्या व्यावसायिकाचं पूर्ण नाव लिहिलं, आणि त्या चेकबुकवर अमाऊंट टाकली, 20 लाखाची अमाऊंट, 20 लाख रुपयाचा चेक त्या व्यावसायिकाला त्या वृद्ध माणसाने दिलं. आणि त्या वृद्ध व्यक्तीने सांगितलं, त्या वृद्ध व्यक्तीने त्या व्यावसायिकाला सांगितलं की हा चेक घ्या, हा 20 लाखाचा चेक घ्या आणि तुम्ही तुमचा बिझनेस, तुमचा व्यवसाय पुन्हा नव्याने सुरू करा, तुमचा बिझनेस, तुमचा व्यवसाय पुन्हा नव्याने सुरू करा, तुम्ही आत्महत्या करू नका, तुम्ही आत्महत्या करू नका आणि तुम्ही तुमचा धीर सोडू नका, एक ना एक दिवस उत्तमच येईल. तुम्ही स्वतःला वचन द्या, तुम्ही स्वतः एकदा तरी शेवटचा हा प्रयत्न करा, मी सांगतोय म्हणून करा, असं वृद्ध माणूस त्या व्यावसायिकाला म्हणाला. त्यावेळेस त्या व्यावसायिकालाही थोडं बरं वाटलं, थोडा आत्मविश्वास त्या व्यावसायिकाचा परत आला आणि वृद्ध व्यक्ती त्या व्यावसायिकाला म्हणाली की हा चेक तुम्ही मला परत द्यायचा, हा चेक तुम्ही असाच याच अमाऊंटचा मला तुम्ही परत द्यायचा, मी तुमच्याकडून व्याज घेणार नाही, मी तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं व्याज घेणार नाही. हा चेक तुम्ही एक वर्षाने बरोबर ह्याच ठिकाणी ह्याच वेळेत येऊन मला हा चेक ह्याच तारखेला तुम्ही बरोबर एक वर्षाने मला आणून द्यायचा, असं त्या वृद्ध व्यक्तीने त्या व्यावसायिकाला सांगितलं. त्यावेळेस त्या व्यावसायिकालाही आनंद वाटला, त्या व्यावसायिकालाही आनंद झाला आणि त्याचा आत्मविश्वासही परत आला. का तर आपल्याकडे आता 20 लाख आहेत, आपण जे काही कर्ज झालं आहे ते फेडू शकू, ते फेडून आपण नवीन व्यवसाय पुन्हा जोमाने चालू करूया आणि जो काही प्रॉफिट होतोय, जो काही नफा होतोय तो वर्षभरात मिळालेला या वृद्ध व्यक्तीचा आपण चेक परत करूया, असं त्याच्या मनालाही वाटू लागलं. आणि त्या व्यावसायिकाने त्या वृद्ध व्यक्तीचे आभार मानले आणि सांगितलं की खरंच खरंच तुम्ही माझ्यासाठी परमेश्वरच आहात आणि तुम्ही मला मदत केली. मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही, पण माणुसकी या नात्याने तुम्ही मला मदत केली, त्यामुळे तुमचे मनापासून मी आभार मानतो, त्यामुळे मी तुमचे मनापासून आभार मानतो. आणि तो चेक घेऊन व्यावसायिक आपल्या घरी आला. तो चेक घेऊन व्यावसायिक आपल्या घरी आला आणि घरी आल्यानंतर ज्यांचं ज्यांचं त्याच्याकडे कर्ज होतं ते कर्ज त्याने फेडायचं ठरवलं. पण तो चेक त्या व्यावसायिकाने मात्र बँकेमध्ये जाऊन वटवला नाही. तो चेक मात्र त्या व्यावसायिकाने आपल्या कपाटामध्ये आहे तसा सुरक्षित ठेवला, आपल्या कपाटामध्ये आहे तसा सुरक्षित ठेवला. आणि तो पुन्हा व्यवसाय सुरू करू लागला. थोडेफार मित्रांकडून पैसे घेऊन तो व्यवसाय सुरू करू लागला. आणि त्याला माहिती होतं की आपला आधार आपला चेकबुक आहे. जरी पुढं मागं आपल्याला काही व्यवसायामध्ये नुकसान झालं तर आपला चेक आहे, असं त्याला नेहमी व्यावसायिकाला वाटत होतं. आपल्याकडे चेक आहे, आपल्याकडे चेक आहे असं त्याला वाटत होतं. आणि त्या व्यावसायिकाने मात्र तो चेक बँकेमध्ये जाऊन वटवलाच नाही आणि चेक तसाच ठेवून त्याने व्यवसाय पुन्हा जोमाने सुरू केला. आणि त्याचा व्यवसाय भरपूर मोठा झाला, भरपूर प्रॉफिट झाला, भरपूर नफा झाला. कारण त्याने आत्मविश्वासाने, जिद्दीने, चिकाटीने सर्व काही प्राण प्रणाला लावून त्याने तो व्यवसाय उत्तमाचा केला होता. रात्रीचा दिवस, दिवसाचं रात्र करून जिद्दीने त्याने तो व्यवसाय केला होता. कारण त्याला माहिती होतं की त्या वृद्ध माणसाला आपल्याला तो चेक परत द्यायचा आहे आणि आपलं कर्जही आपल्याला फेडायचं आहे. पण चेक मात्र त्याने बँकेत वटवला नव्हता, तसा कपाटातच ठेवला होता. आणि फक्त चेक आहे, चेक आहे आपल्याकडे या आधाराने मात्र तो व्यवसायामध्ये पुढे पुढे जात राहिला. आणि बरोबर एक वर्ष झालं, बरोबर एक वर्ष झालं त्या व्यावसायिकाचं मात्र स्वतःच जे काही कर्ज होतं ते सगळं काही त्याने फेडलं आणि त्याला बिझनेसमध्ये प्रॉफिटही भरपूर झाला. एक वर्षभरामध्ये त्याने सर्व काही लोकांचं कर्ज फेडलं आणि बिझनेसमध्ये प्रॉफिटही त्याला फार मोठा झाला. आणि बरोबर एक वर्षाने तो त्याच बागेत त्यानेच दिलेला चेक आपल्या कपाटातून काढला. त्या वृद्ध माणसाने दिलेला चेक आपल्या कपाटातून काढला आणि ठरल्याप्रमाणे त्याच दिवशी, त्याच वेळेला, त्याच ठिकाणी तो व्यावसायिक आपला चेक देण्यासाठी तेथे थांबला. त्या वृद्ध व्यक्तीचा चेक देण्यासाठी तेथे थांबला आणि वृद्ध माणूसही तेथे आला आणि व्यावसायिक त्याला त्याचा चेक देणार, व्यावसायिक त्याला त्याचा चेक देणार तोवरच तेथे त्या वृद्ध मनुष्याच्या, त्या वृद्ध व्यक्तीच्या मागे तीन नर्स धावत आल्या. तीन नर्स त्या वृद्ध व्यक्तीच्या मागे धावत आल्या आणि त्या तिघींनीही वृद्ध व्यक्तीला घट्ट पकडले. त्या वृद्ध व्यक्तीला घट्ट पकडले आणि त्या वृद्ध व्यक्तीला म्हणाले की शेवटी शेवटी तू आम्हाला सापडलास, शेवटी तू आम्हाला सापडलास. आणि त्यावेळेस मात्र व्यावसायिक ओरडून व्यावसायिकाकडे बघून ती नर्स म्हणाली, ओरडून व्यावसायिकडे बघून ती नर्स म्हणाली, तुम्हाला या व्यक्तीने जास्त त्रास दिला नाही ना? तुम्हाला या वृद्ध व्यक्तीने जास्त त्रास दिला नाही ना? हा नेहमी हा वेडा आहे, याचा इलाज चालू आहे, मनोरुग्णालयातून हा पळून आला आहे, मनोरुग्णालयातून हा पळून आला आहे, वेड्याच्या हॉस्पिटलमधून हा पळून आला आहे, ह्याच्यावर इलाज चालू आहे. आणि त्यावेळेस तो व्यावसायिक म्हणाला, अहो नाही, हे वेडे नाहीयेत, ह्यांनी मला उत्तमाचे बोलले, ह्यांनीच मला 20 लाख रुपयाचा चेक दिला होता आणि तोच मी त्यांना परत द्यायला ह्याच वेळेस, ह्याच ठिकाणी, ह्याच तारखेला ह्यांनी मला बोलवलं होतं आणि तेच मी द्यायला येथे आलो आहे. त्यावेळेस त्या नर्स म्हणाल्या, अहो अहो हा वृद्ध माणूस वेडा आहे आणि हा सर्वांना मी श्रीमंत आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आहे असं करून आपलं स्वतःकडे चेकबुक ठेवतो आणि सगळ्यांना चेक वाटत फिरतो. खरं तर ह्या व्यक्तीकडे 1 रुपयाचाही बॅलन्स ह्याच्या खात्यावर नाही, असं त्या नर्स त्या व्यावसायिकाला बोलू लागल्या. त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र व्यावसायिक थक्क झाला, तो बिझनेसमॅन थक्क झाला आणि सर्व काही बघतच राहिला. त्या व्यावसायिकाला मात्र काहीच कळेनसे झाले आणि गेले वर्षभर त्याने तो चेक बँकेमध्ये वटवला नव्हता आणि त्यामुळे त्याच्या लक्षातही आलं नव्हतं की त्या व्यक्तीच्या खात्यावर 20 लाख रुपये नाहीत. पण मात्र त्या व्यावसायिकाने 20 लाख रुपयेचा चेक आपल्याकडे आहे या आधारावर त्याने पुन्हा व्यवसाय जोमाने सुरू केला आणि त्या व्यवसायामध्ये त्याला पुन्हा यश, कीर्ती, प्रताप, महिमा आले. बघा म्हणले समर्थ, या बोधाचा अर्थ असाच आहे की जर आपण एखाद्या व्यक्तीचा आत्मविश्वास गेला, एखाद्या व्यक्तीला कर्जाचा डोंगर झाला, तर त्या व्यक्तीला आपण आधाराचे शब्द दिले पाहिजेत, त्या व्यक्तीला आपण उत्तमाचा मार्ग दाखवला पाहिजे, त्या व्यक्तीला आपण उत्तमाचा रस्ता दाखवला पाहिजे. आता बघा म्हणले समर्थ, तो वेडा होता, त्याने त्याला चेक दिला होता, पण त्या व्यावसायिकाने मात्र तो चेक खराच आहे आणि त्या व्यावसायिकाने तो चेक बँकेमध्येही जमा केला नव्हता, बँकेमध्येही वटवला नव्हता. पण मला आधार 20 लाख चेकचा आहे, माझ्याकडे 20 लाखाचा चेक आहे, या आधारावर या जोमाने तो परत व्यवसाय करू लागला आणि त्या व्यवसायामध्ये त्याला प्रॉफिट झाला. पण बघा म्हणले समर्थ, त्याने त्या चेकचा वापरही केला नव्हता आणि तरीही तो पुन्हा व्यवसाय जोमाने सुरू केला आणि पुन्हा जोमाने तो व्यवसायही मोठा मोठा वाढला आणि त्याचं कर्जही पेटलं, त्याला नफाही मिळाला. म्हणून समर्थ म्हणतात की त्याने एकाच गोष्टीवर त्याने पुढे गेला, का तर माझ्याकडे 20 लाख रुपयेचा चेक आहे, या आधारावर आणि आत्मविश्वासाच्या बळावरच त्याने पुन्हा आपला व्यवसाय पुढे नेला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणतीही परिस्थिती येऊ द्या, आपला आत्मविश्वास ढळू देऊ नका आणि पुन्हा उत्तमाच्या जोमाने तुम्ही कोणतंही काम सुरू करा. ज्यावेळेस समर्थ म्हणतात की 99%, ज्यावेळेस 99% रस्ते बंद होतात, ज्यावेळेस 99% दरवाजे बंद होतात, त्यावेळेस आपल्याला वाटतं सारं काही संपलं. पण समर्थ म्हणतात एक दरवाजा तर परमेश्वर आपल्यासाठी उघडून ठेवलेला असतो. त्या एक दरवाजाकडेच आपलं लक्ष नसतं, 99 दरवाजे का बंद आहेत याकडेच आपलं लक्ष जातं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला जीवनामध्ये यश येत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की 99 दरवाजाकडे लक्ष देऊ नका, एक दरवाजा उघडा आहे, त्या रस्त्याने जाण्याची, त्या रस्त्याने जाण्याची हिंमत ठेवा, त्या रस्त्याने जाण्यासाठी तुम्ही तयार राहावा, तर तुम्हाला यश, कीर्ती, प्रताप नक्कीच मिळेल असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे वाट बघतात आणि अधिक चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात, आपल्या प्रयत्नावर आत्मविश्वास ठेवतात आणि आपल्या प्रयत्नावर सातत्य ठेवतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की समुद्रातील सगळं पाणी, समर्थ म्हणतात की समुद्रातील सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही. समुद्रातील सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही. पण त्या जहाजाने जर ते पाणी आत येऊ दिलं तर, त्या जहाजेनं जर पाणी आत येऊ दिलं तर ती जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसं समर्थ म्हणतात की जगातील सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाही. जगातील सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनामध्ये प्रवेश जर करू दिला नाही तर, जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनामध्ये जर प्रवेश करू दिलाच नाही तर. म्हणून समर्थ म्हणतात की जगातील सगळे सकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश दिला नाही तरच, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सुकलेल्या सगळ्या पानात कधी कधी एक पान हिरवं दिसतं. सुकलेल्या सगळ्या पानात कधी एक पान हिरवं दिसतं. तर समर्थ म्हणतात की हजारोंच्या धोक्यात कोणीतरी आपलं असतं. हजारोंच्या धोक्यामध्ये कोणीतरी आपलं असतं. फक्त आपण थोडासा काळ, थोडासा वेळ जाऊ द्यावा लागतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एखाद्याला जर आत्मविश्वास हरवलेला असेल तर त्याला आपल्या बोलण्यातून तो आत्मविश्वास आपण परत मिळवून दिला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला एक श्लोक देतात, जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणा वेगळे वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की हे आत्मरूपी धन, हे आत्मरूपी धन प्रत्येकाचे आपापल्या मालकीचे आहे. हे आत्मरूपी धन प्रत्येकाचे आपापल्या मालकीचे आहे, ज्याचे त्याच्यापाशीच आहे, ज्याचे त्याच्यापाशीच आहे, अगदी जवळ आहे, पण देहभ्रमामुळे ते प्राप्त होत नाही. त्रिगुणात सापडल्यामुळे तो देह दुःख भोगतो. त्रिगुणात सापडल्यामुळे तो देह दुःख भोगतो. त्याची वृत्ती गुणापलीकडे, आत्मरूपापलीकडे वळतच नाही. त्याची वृत्ती गुणापलीकडे, आत्मरूपाकडे वळतच नाही. त्यामुळे सनातन अशा निजरूपाचे अंकलन होत नाही. सनातन अशा निजरूपाचे अंकलन होतच नाही. अशा या श्लोकाचा अर्थ समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितला. तरी आता आपण येथेच थांबूया. भेटूया पुढील भागात.
धन्यवाद. जय सद्गुरू.